उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं ना, इडलीचं करा, डोशाचं करा, नाहीतर आप्प्यांचं पीठ करा, ते आंबूस होतं. ते आंबूस होऊ नये म्हणून काय करायचं, 3 कप तांदूळ घ्यायचे, 1 कप उडदाची डाळ, 1 कप पोहे, पातळ पोहे घाला, जाड पोहे घाला, पण 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि भिजत घाला. आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप स्पून सेट आहे, madhurajrecipeclub.comवरून ऑर्डर करू शकता. डाळ तांदूळ 4 ते 5 तास भिजत घालून छान दळून घ्या. आता हिवाळ्यात इडली करताना मेथीचे दाणे घालतो, पण उन्हाळ्यात हे दाणे घालायचं टाळा, म्हणजे मग पीठ अजिबात आंबूस होणार नाही. पीठ दळून झालं की त्यात थोडं मीठ घाला, म्हणजे त्यालाही छान, म्हणजे ते असं फसफसणार नाही रात्रभर ठेवलं तरी. बघा मस्त झालं आहे की नाही. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर idli by Madhura's recipe search करा. चला आता वाफवताना इडली कधीच ओव्हर स्टीम नाही करायची, 10 ते 12 मिनिटं खूप होतात. बघा झाली की नाही मस्त पांढरी शुभ्र आणि जाळीदार. चला पटकन सबस्क्राईब करा.